नमस्कार मंडळी, कायदा आणि सुव्यवस्था नसलेल्या समाजाची आपण कल्पनाही करू शकत नाही. कायदा नसता तर कोणाला कोणतेही बंधन राहिले नसते. समाजात अराजकता वाढली असती. कोणत्याही माणसाने दुसऱ्या जीव घेण्यास मागे पुढे पाहिले नसते. चोरी, फसवणूक आणि अत्याचारांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली असती. कायदा नसलेल्या समाजात कमजोर व्यक्तींवर सतत अन्याय होत राहिला असता आणि काही लोकांनी स्वतःसाठी स्वतःचे नियम बनवले असते. आपल्या समाजात आजही कायदा असून काही समस्या आहेत, पण कायदा नसता तर परिस्थिती खूप भयंकर असली असती, याची कल्पना करणे देखील कठीण आहे. तर मंडळी, आपल्या देशात कायदा नेमका कधी आला आणि त्या कायद्याने आपल्याला कोणते मूलभूत अधिकार किंवा इतर अधिकार दिले हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय Riyality. मंडळी, भारताला स्वतंत्र मिळालं, पण स्वतंत्रानंतर देशाचा स्वतःचा कायदा नव्हता. त्यावेळी भारतीय स्वतंत्र अधिनियमन 1947 हा कायदा लागू होता, जो ब्रिटिश संसदेने मंजूर केला होता. स्वतंत्र मिळाल्यानंतर आपल्या देशाला स्वतःचा कायदा असावा यासाठी घटनासभा तयार करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय संविधान निर्मितीचं काम सुरू झालं. सुमारे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस या कामासाठी लागले. शेवटी 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारण्यात आलं आणि 26 जानेवारी 1950 रोजी पूर्णतः अंमलात आलं. त्या दिवसापासून आपला देश एक प्रजासत्ताक देश बनला, म्हणून आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करतो. स्वतंत्र भारताचा सुरुवातीचा प्रवास तसा सोपा नव्हता, कारण भारताचा स्वतंत्र कायदा नसताना भारतीय स्वतंत्र अधिनियमन 1947 आणि भारत सरकार अधिनियमन 1935 या दोन कायद्यांवर देश चालवला जात होता. संविधान लागू झाल्यानंतर भारताचा खरा प्रजासत्ताक प्रवास सुरू झाला. जेव्हा आपलं संविधान अंमलात आलं तेव्हा त्यात 395 अनुच्छेद, 22 भाग आणि 8 अनुसूची होत्या. मात्र कालांतराने वेळोवेळी त्यात बदल होत गेले. 2023 पर्यंत राज्यघटनेत सुमारे 470 अनुच्छेद, 25 भाग आणि 12 अनुसूच्यांचा समावेश आहे. हे आकडे बदलत असले तरी यामागचं उद्दिष्ट एकच आहे, देशाला अधिक सुशासन आणि नागरिकांना हक्क देणं. तर मंडळी, तुमच्या मनात एकच प्रश्न येत असेल, अनुच्छेद आणि अनुसूची म्हणजे काय? तर अनुच्छेद म्हणजे ज्याला आपण कलम म्हणतो. राजघटनेतील प्रत्येक नियम आणि प्रावधान हे एका अनुच्छेदात नमूद केलेले आहेत. अनुसूची म्हणजे विशिष्ट विषयांची यादी. उदाहरणार्थ राज्यांची नावे, अधिकृत भाषांची यादी, केंद्र आणि राज्यांचे अधिकार, पंचायती, महानगरपालिका यासारख्या महत्त्वाच्या विषयांची माहिती अनुसूच्यांमध्ये दिलेली आहे. ही अनुसूचींची रचना प्रशासन सुटसुटीत ठेवण्यासाठी केली गेली. उदाहरणार्थ कोणत्या भाषेला अधिकृत दर्जा आहे, राज्य आणि केंद्रात अधिकार कसे वाटलेले आहेत किंवा कोणत्या योजनेचा लाभ कोणत्या भागाला मिळतो हे समजण्यासाठी अनुसूच्यांचा उपयोग होतो. उदाहरणार्थ 8वी अनुसूची देशातील अधिकृत भाषांची माहिती देते. सध्या यामध्ये 22 भाषांचा समावेश आहे. या यादीत मराठी, हिंदी, कन्नड आणि पंजाबी यासारख्या भाषांचा समावेश आहे. अशा प्रकारे प्रत्येक अनुसूची ही आपल्याला एका विशिष्ट माहितीचा संदर्भ देते. हे अधिकार आपल्याला केवळ व्यक्तिस्वातंत्र्यच देत नाहीत, तर एक जबाबदार नागरिक बनण्याचं शिक्षणही देतं. तर मंडळी, संविधानामुळे आपला देश केवळ नियमबद्धच नाही तर स्वतंत्र, समता आणि बंधुता या तत्वांवर आधारित समाज तयार झाला आहे.
हे संविधान आपल्या अधिकारांचं संरक्षण करतं आणि आपल्याला जबाबदार नागरिक बनण्याचं शिक्षण देतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण भारतीय संविधानाच्या महत्त्वाच्या भागांपैकी एक म्हणजे मुलभूत अधिकार. हे अधिकार प्रत्येक भारतीय नागरिकाला दिले आहेत. पुढील 5 व्हिडिओमध्ये आपण या अधिकारांवर सखोल चर्चा करणार आहोत. उदाहरणार्थ समतेचा अधिकार, स्वतंत्रतेचा अधिकार, शोषणाविरुद्ध अधिकार, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार आणि घटनात्मक उपचारांचा अधिकार यांचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. धन्यवाद.